तू का तिला दूध ठेवलं? मने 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 मॉर्निंग किचन में कौन था? मॉर्निंग
आणि
हे मॉर्निंग वहाँ कौन था?
रसोडी में,
रसोड़े में कौन था मनी?
रसोडी में कोणता? पी बाय पी. भूक लागली रात्री इतकी पायमुंडी खाती तरी सकाळ सकाळ.
कोई सी सर. अरे देवा, ते मला आणलं होतं मी प्लेट, तू तिला दिली होय.
हम्म म्हणून तुझी बाळ कुठे आहे ती ग? चला आपण तर त्यांची बाळ बघूया.
हो वाव.
कुठं आहे ती बाळ? अगं bye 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 bye. ए मनीच्याच्या पोलांनो, ए मनीच्याच्या पोलांनो, अयो कशी उठले ते. अरे देवा, मनीच्याच्या पोला म्हणल्यावर कशी उठले ती. पाय कसला काळा भंगार आहे आणि कसलं मस्त पंजा वाटतोय. बघा ना किती छान पंजा वाटतोय हो का. वाव <laughs> किती भारी पंजा वाटतोय. अगं बाई, फुगलाय का काय पंजा? नाही नाही तसंच आहे. किती गोड आहे पण बाळाचं पाय. अगं बाई ना म्हणजे नंगरी नंगरी बंगरी बाई आजीला ग बाई शुंदल पुणगी. आता तिला झोपेतनच उठवलं मी तर काय. अगं बाया बाया वाघाने डलकालीत मारली. हे काय बाया झोपेत न उठवते ती आणि विले बनवते ती, येल लावायला लागले ती सगळी. हा आजीला कुठं असतं का झोपेत ना झोप मोल कोण कळेल का यायला? आई मला तर झोपत आवलं ना, आता मी काय करू? मला आता झोप नाही आवलं तर आता मी काय करू? मी आजी झोपते, एक डोला उगला देऊन हाताची झोपेमध्ये करते मी, म्हणून छान वाटतं ना. माझ्या लेकरापाशी कोण आहे ग? ही पोरगीला तर काही कामच नाही, उठते सुटते शूटिंगच काढत बसते. माझ्या लेकराचा बोता पण मी तातू शकत नाही यांच्यामुळं. बघा ना, आता मी दूध पिऊन आली, मग त्या दुधाचा स्वाद काय भेटला नाही. यो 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 अगवे अगवे, आता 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 झोपेत कसं बरळलंय. कुणीकडे चाललंय? इकडं.